नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दोडक्याची कोशिंबीर करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक दोडका घेतलेला आहे. त्याच्या या शिरा आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही अशा शिरा काढा, नाहीतर मग तुम्ही अशा काढा, पण दोडक्याच्या शिरा आहेत त्या चांगल्या व्यवस्थित अशा आपल्याला काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोडका ना मागचा आणि पुढचा थोडासा कापून खाऊन बघायचा, कधी कधी तो कडू असतो, त्याला आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. दोडकी मी इथे छोटी छोटी अशी कापून घेतलेली आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. एक छोटा एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं ना की चिमूटभर जिरं घालायचं. जिरं आहे ते चांगलं आपल्याला व्यवस्थित असं फुलू द्यायचं आहे. एक दोन ते तीन पिंच हिंग आणि एक मिरची. जिरं चांगलं आपल्याला फुलू द्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. कच्चं ठेवलं ना तर ते तुरटसारखं लागतं. त्याच्यामध्ये आपले दोडके घालायचे, मिक्स करायची. ह्या दोडक्याला लागेल ना एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे. गॅस आपला बारीकच आहे. मीठ घातलं ना की दोडक्याला पाणी सुटतं, मग त्याच्यामध्ये दोडका आहे ना तो वाफेवरती शिजल्या जातो. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटं ह्याला वाफ काढून घ्यायची. दोडकं चांगलं व्यवस्थित असं शिजलं आहे, बघायचं शिजलं काय म्हणून. चांगलं शिजलं आहे, गॅस बंद करायचा. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याला चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. दही घेताना जास्त आंबटवालं घ्यायचं नाहीये. त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं, एक मिरची, कोथिंबीर आणि आपला हा शिजवलेला दोडका. आणि दहीला लागेल ना एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा जेवणार असेल ना तेव्हा बनवायचं. आणि जरी तुम्ही अशी पहिली बनवून ठेवलीत ना तर मीठ आहे ते नंतर घालायचं, नाही तर मग पाणी सुटतं. मग चपाती बरोबर, भाकरी बरोबर ही दह्याची कोशिंबीर आहे ना ती खूप छान लागते. तुम्ही भाजी म्हणून पण करू शकता. आजची जर तुम्हाला ही दोडक्याची कोशिंबीर आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.